खरी शिवसेना कोणाची याचा निकाल जनतेच्या दरबारातच लागेल आणि ती वेळ आज आले. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात मुंबईतील दहा तर इतर तीन मतदारसंघातील मतदान आज होत आहे. यातल्या तब्बल सहा जागांवर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आहे. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातोय. शिवसेना वाढली, रुजली ती मुंबईच्या जीवावर. सध्या शिवसेनेची दोन शकलं पडले. पंतप्रधानांच्या भाषेत यातली असली आणि नकली शिवसेना कोणाची हे ठरवायचं असेल तर आजच्या दिवसासारखा दुसरा कुठलाच मुहूर्त नाहीये. आज पाचव्या टप्प्यातील सहा मतदारसंघातील मतदानावर शिवसेनेचं भविष्य अवलंबून असणार आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होणाऱ्या या सहा जागा कोणत्या आहेत? मतदानाच्या दिवशीचं वातावरण पाहता शिवसैनिकांचा कौल नेमका कुणाच्या पारड्यात दिसणार आहे तेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. शिवसेना विरुद्ध शिवसेना या हाय व्होल्टेज लढतीतील सर्वात जास्त प्रतिष्ठेची लढत होते ती ठाण्याची. राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के अशी लढत. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, मात्र पक्ष फुटी वेळेस विचारे ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले. त्यामुळे बालेकिल्ल्यातीलच खासदार हा मशालीचाच असं चित्र असल्यानं शिंदेंनी त्यांच्या अत्यंत विश्वासू साथीदार नरेश म्हस्के यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. शिंदे यांची ठाण्यातील यंत्रणा फार मोठी आहे. मुळात विचारे हे शिंदेंच्या जोरावरच खासदार होत आलेत अशी ठाण्यात चर्चा देखील आहे. त्यामुळे विचारे यांना ठाण्यात ठाकरेंची ताकद किती याचा आजच्या मतदानाच्या निमित्तानं अंदाज येणार आहे. विचारे विरुद्ध म्हस्के अशी ही लढत दिसत असली तरी शिंदे विरुद्ध ठाकरे यांना समोर पाहूनच इथं मतदान पार पडणार आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो कल्याणचा. shrikant shinde विरुद्ध वैशाली दरेकर अशी कल्याणची लढत. दोन टर्म खासदार राहिलेल्या shrikant shinde यांच्या प्रस्थापित राजकारणाच्या विरोधात ठाकरेंनी मेन स्ट्रीम पॉलिटिक्स पासून लांब असलेल्या माजी नगरसेवक असलेल्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी देऊन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. दरेकर दोन हजार नऊ मध्ये मनसेत असताना त्यांनी लोकसभा लढवली होती. त्यानंतर नगरसेवक, पालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदाचा कारभारही त्यांनी यशस्वीरित्या सांभाळलाय. शिंदेंच्या बंडाच्या वेळेस त्या ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्या. आता त्याचीच पावती त्यांना लोकसभेच्या तिकिटाने मिळाले. पण shrikant shinde यांनी दोन टर्म केलेली विकास कामं आणि सत्ता हाताशी असल्यानं त्यांच्या विरोधात लढत देणं म्हणजे दरेकरांसाठी तारेवरची कसरतच म्हणावी लागेल. पण सर्वसामान्य शिवसैनिकांची ताकद मशालीच्या पाठीशी राहिली तर कल्याणचा निकाल हा नक्कीच पलटू शकतो. तिसरी सर्वात मोठी लढत होते ती म्हणजे दक्षिण मुंबई अर्थातच साऊथ बॉम्बेची. अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशी लढत. दक्षिण मुंबई म्हणजे खरीखुरी मुंबई. मरीन ड्राईव्ह, मंत्रालय, फोर्ट, गेटवे ऑफ इंडिया आणि जवळपास सर्वच महत्त्वाचे कार्यालय याच दक्षिण मुंबईमध्ये येतात. त्यामुळे ही जागा दोन्ही गटासाठी अटीतटीची आहे. अरविंद सावंत याआधी साऊथ बॉम्बेमधून आरामात लीड घेऊन दिल्लीत जात होते, पण यंदा मात्र मैदान थोडंसं अवघड आहे. शिंदेसोबत भाजप असल्यानं या पट्ट्यातील भाजपची ताकद यामिनी जाधव यांच्या पाठीशी लागणार आहे. राहुल नार्वेकर, मंगत प्रभात लोढा यांसारख्या भाजप नेत्यांचा इथं दरारा आहे. आता ही सगळी मतं यामिनी जाधव यांच्याकडे शिफ्ट होणार असल्यानं अरविंद सावंत यांच्या पाठीशी आज किती कट्टर शिवसैनिक उभे राहतात यावर साऊथ बॉम्बेचा निकाल अवलंबून असणार आहे.
चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्यचा. अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे अशी ही फेस टू फेस लढत. ठाकरेंनी दोन हजार चौदाला मोठ्या विश्वासानं एका सर्वसामान्य नगरसेवकाला शिवसेनेचं तिकीट दिलं आणि सलग दोन टर्म निवडून आणलं आणि तो चेहरा म्हणजे राहुल शेवाळे. पण शेवाळे शिंदे गटात गेले आणि मशालीसाठी तर नेतृत्वाची पोकळी तयार झाली आणि म्हणूनच यावेळेस ठाकरेंनी आपला अत्यंत विश्वासू सहकारी अनिल देसाई यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवले. अनिल देसाई राज्यसभेचे खासदार असल्यानं ते लोकसभेसाठी पहिल्यांदाच लढत देतील. अणुशक्तीनगर, धारावीसारखी झोपडपट्टी याच मतदारसंघात येत असल्यानं कुठल्या एरियातून मतदानाचा टक्का वाढतो यावर विजयाची गणित ही बरीचशी अवलंबून असणार आहेत. पण ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट या मतदारसंघात निर्णायक फॅक्टर ठरेल. मतदानाच्या आधीच बराच पॉलिटिकल ड्रामा घडलेला पाचवा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमचा. अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर अशी लढत. खरं म्हणजे ठाकरेंकडून कीर्तीकरांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाला तरी शिंदेंचा उमेदवार ठरत नव्हता. अमोल कीर्तीकर हे ठाकरेंसोबत राहिले तरी त्यांचे वडील गजानन कीर्तीकर यांनी शिंदेंची वाट धरली. त्यामुळे वडील विरुद्ध मुलगा अशी या जागेवर लढत होण्याचे चान्सेस वाढलेत. अनेक सिने अभिनेत्यांचीही शिंदेंकडून या जागेसाठी चाचपणी सुरू झाली, पण अखेर उमेदवारीची माळ ही रवींद्र वायकर यांच्याच गळ्यात पडली. वायकर हे ठाकरेंचे एकनिष्ठ, मात्र ईडीने चक्र फिरवल्यामुळं त्यांना नाईलाजानं शिंदेंसोबत जावं लागलं. पक्षप्रवेश होताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बरंच काही सांगून जात होते. त्यामुळे शिंदेंचा फोर्स असला तरी मशालीच्या विरोधात वायकर किती ताकद लावून लढतील हा देखील मोठा प्रश्नच आहे. शेवटी आजच्या मतदानावर आता इथला निकाल ठरणार आहे. शेवटचा आणि मुंबई बाहेरचा मतदारसंघ म्हणजे नाशिकचा. राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे अशी ही लढत. राजाभाऊ वाजे यांना ठाकरेंनी केव्हाची उमेदवारी घोषित केली होती, पण महायुतीत छगन भुजबळांमुळे नाशिकचा तिढा वाढला होता. अगदी शेवटच्या टप्प्यात भुजबळ यांनी माघार घेतल्यामुळं गोडसेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मतदारसंघात स्वपक्ष आणि मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा गोडसेंच्या उमेदवारीला विरोध होता. गोडसे स्थानिक राजकारणात ढवळाढवळ करतात, त्यांच्या सर्वसामान्य नागरिकांना ॲक्सेस नसतो, अशा बऱ्याच तक्रारी त्यांच्या विरोधात होत्या. मात्र तिकिटाचा पेच वाढल्यानं शेवटी ही जागा गोडसेंना सोडण्यात आली. आज होत असणाऱ्या या नाशिकच्या मतदानात कागदावर गोडसेंची म्हणजेच महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी मशालीचं पारडं इथं जड झालंय. तर असा आहे शिवसेना विरुद्ध शिवसेना, मशाल विरुद्ध धनुष्यबाण यांच्यातला आजचा हा इंटरेस्टिंग सामना. आज पार पडत असलेल्या मतदानात नेमकी कोणती शिवसेना विजयाचा गुलाल कपाळाला लावेल? मतदार खरी शिवसेना म्हणून कोणाच्या बाजूने कौल देतील? तुमचा अंदाज काय सांगतो? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.